Shree Swami Samarth. नमस्कार. Saathswaminchi या चॅनेलमध्ये मी तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा अपेक्षा पूर्ण करू देत. तुम्हाला नेहमी आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत. तुमचा आजचा दिवस आनंदात जाऊ देत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर स्वामी भक्त हो, स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आज आपण आपल्या हातावरच्या रेषा आणि त्याची कोणती चिन्हे आहेत यांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर तुमच्या हातावर या रेषा नाहीत ना, तर सतर्क राहा, ही आर्थिक तणावाची आहेत चिन्हे. काही चिन्हे आर्थिक स्थिती, धनदौलत, पैसा यांबाबत सतर्कतेचा इशारा देत असतात. ज्या व्यक्तींच्या तळहातावर अशी चिन्हे असतात त्यांनी सतर्क राहावे. नेमकी कोणती चिन्हे सतर्कतेचा इशारा देतात ते आपण आता जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. hastresha आणि ज्योतिषशास्त्रानुसार Hatavaril resha, चिन्हे आणि बनावट पाहून एखादी व्यक्ती भाग्यशाली आहे किंवा नाही हे सांगितले जाऊ शकते. याशिवाय करिअर, धनदौलत, पैसा, कुटुंबाविषयीच्या काही खास गोष्टींचा अंदाज बांधला जाऊ शकतो. प्रत्येक व्यक्तीच्या हातावर जीवनरेषा, भाग्यरेषा, आयुष्यरेषा, मस्तिष्करेषा, हृदयरेषा यांसारख्या प्रमुख रेषा असतात. मात्र यासह काही चिन्हे आर्थिक स्थिती, धनदौलत, पैसा यांबाबत सतर्कतेचा इशारा देत असतात. ज्या व्यक्तींच्या तळहातावर अशी चिन्हे असतात त्यांनी सतर्क राहावे. नेमकी कोणती चिन्हे आहेत सतर्कतेचा इशारा देतात ते आता आपण जाणून घेणार आहोत. ज्या व्यक्तींच्या तळहातावर सूर्याची रेषा नसते त्या व्यक्तींना आयुष्यभर आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो असा दावा केला जात असल्याचे सांगितले जाते. अशा व्यक्तींना नेहमीच पैशांची चणचण भासत असते. त्यामुळे कौटुंबिक वातावरण बहुतांश वेळेस गंभीर असते. त्यानंतर यवचिन्ह. यवचिन्ह म्हणजेच गव्हाच्या दाण्यासारखे चिन्ह. काही व्यक्तींच्या तळहातावरील आरोग्य रेषेच्या प्रारंभी आणि अंती यवचिन्ह असते. अशा प्रकारे यवचिन्ह असण्याचा संकेत अनुकूल मानला जात नाही. आरोग्य रेषेवरील यवचिन्हामुळे हातात आलेला पैसा टिकत नाही असे म्हटले जाते. तसे पाहिल्यास अशा व्यक्तींना गरजेपुरते पैसे योग्य प्रमाणात मिळत असतात. मात्र बचतीच्या बाबतीत या व्यक्ती मागे पडतात. हातात पैसा टिकत नसल्यामुळे बचतीच्या योजना यशस्वी होत नाही. कोणतीही रेषा छेद असल्यास तळहातावरील शनिरेषेला कोणतीही रेषा छेद देत असल्यास अशा व्यक्तींच्या हातात पैसा टिकत नाही असे मानले जाते. अशा व्यक्ती भरपूर मेहनत व परिश्रम करतात, मात्र तरीही अपेक्षित धनप्राप्ती होत नाही. आयुष्यातील बहुतांश भाग हा संघर्ष करण्यात व्यतीत होतो अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. बुध पर्वताची रचना. बुध पर्वताची रचना ही महत्त्वाची मानली जाते. काही व्यक्तींच्या तळहातावरील बुध पर्वताचा आकार असतो. अशा व्यक्तींना आपले जीवन हे संकुचित पद्धतीने व्यतीत करावे लागते. आयुष्याची व्याप्ती मर्यादित असते. बुध पर्वताचा आकार लहान असल्यास अशा व्यक्ती मेहनत परिश्रम घेत असतात, मात्र यश व प्रगती मोठ्या प्रमाणात साध्य होत नाही. त्यामुळे पैसा अडका उत्तमरित्या हाती लागत नाही. त्यानंतर भाग्यरेषेच्या अखेरीस नक्षत्र. एखाद्या व्यक्तीच्या तळहातावरील भाग्यरेषेच्या अखेरीस नक्षत्र असेल तर अशा व्यक्तींचा भाग्योदय अत्यल्प प्रमाणात होतो. भाग्यरेषा धन, वैभव, संपत्ती यांच्याशी निगडित असते. भाग्यरेषेच्या अखेरीस नक्षत्र असल्यास अशा व्यक्तींना पैसे, धनदौलत, आर्थिक व्यवहारात वारंवार अडचणी येत असतात. तसेच वडिलोपार्जित संपत्तीतील वाटा मोठ्या संघर्षानंतर प्राप्त होतो अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. अशा अडचणीतून मार्ग काढण्यासाठी हातात असलेला पैसा टिकवणे, बचतीच्या योजना यशस्वी करणे आणि अनावश्यक खर्चांवर मोठ्या प्रमाणात नियंत्रण ठेवणे हितकारक ठरते असे सांगितले जाते. तुम्हाला जर ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Saathswaminchi या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. Shree Swami Samarth.